आई.
नमस्कार. नुसती चिरून ठेवती, मी करते. नमस्कार, मी सारिका आणि छोटी नमस्कार, मी सारिका आणि Sarika's Lifestyle या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. इतका गोंधळ असतो डोक्यामध्ये चालू. तर मी आज व्हिडिओ घेऊन आली आहे तुमच्यासाठी यासाठी की आपलं जे लाईव्ह चालू आहे साडेआठ ते साडेनऊ याच्यामध्ये तुम्ही सुपर बुकिंग करत आहात, मला रिस्पॉन्स देत आहात, तुम्ही बक्षिसं जिंकत आहात, सगळं करत आहात. तुम्हाला महिना लागतोय, दोन महिने लागते असे तुम्ही त्याच्या खाली कमेंट करून मला चिडवून पण देत आहात. पण इथं मी सकाळपासनं आज वीस पत्ते असे वीस जणांचे असे नंबर काढलेले आहेत की त्यांनी पैसे पे केलेले आहेत पण ॲड्रेस दिलेले नाही आहेत. पैसे पे केलेत, ॲड्रेस दिलेत, पण तुम्हाला काय पाहिजे ते दिले नाही आहे. शंभरवाली पर्स, शंभरवाल्या पाचशे पर्स आहेत माझ्याकडं, कुठली देऊ तुम्हाला? जी पर्स तुम्हाला हवी असते ते व्हिडिओमध्ये स्क्रीनशॉट काढा आणि त्याचे फोटो पाठवा. कंपल्सरी ऑर्डर पोचल्या पोचल्या ताई ऑर्डर पोचली हा मेसेज सगळ्यांचा आलाच पाहिजे. दुसरी गोष्ट, जी लोक नुसती दोन दोन महिने पैसे भरलेत आणि फक्त पाठवा ताई आमचं आलं नाही पाठवा ताई, तर त्यांनी एकदा डोकं वापरून वरती करा की आपण पत्ता पाठवला आहे का. पत्ते पाठवत नाहीये आणि महिना महिना तुम्ही सांगताय की आम्हाला प्रोडक्ट्स आलं नाही, त्याच्यावर मी दोन दोन वेळा तुम्हाला मेसेज करते, अहो पत्ता पाठवा पत्ता पाठवा, तरी येत नाही. त्याच्यानंतर पत्ता येतो पण पत्त्यावरचं नावच येत नाही. त्याच्यावर मी पंधरा दिवसांना पुन्हा तुमच्या नंबरवर जायचं, परत बघायचं की इथं पत्ता आलाय का. म्हणजे किती कामाचा हा त्रास होतोय मला हे लक्षात घ्या. त्यामुळे सगळ्यांना कळकळीची हात जोडून विनंती आहे, व्हिडिओ संपल्या संपल्या आपलं काय राहिलं आहे, आपण ॲड्रेस पाठवला आहे का, आपल्याला कुरिअर पोचला आहे का, हे सगळी व्यवस्थित माहिती मला आली पाहिजे. यापुढं एक जरी नंबर बिना ॲड्रेसचा आला तर त्याला एक महिना पुढं वस्तू मिळणार नाही. तुम्ही माझ्याशी भांडा, तुम्ही माझ्याशी काही करा, ना मी पैसे माघारी देणार ना तुम्हाला वस्तू देणार. कडक म्हणजे कडक, कारण मला त्रास होतोय, तुम्हाला कमेंट करताना त्रास होत नाही, मला त्रास होतो की अरे यांच्यापर्यंत पोचलं कसं नाही. म्हणून ते ते नंबर काढून आम्ही इथं बघतोय तर इथं पत्तेच नाही आहेत. पत्ते आहेत तर नावं नाही आहेत, पत्ता नाव आहे तर नुसते शंभर रुपये आहेत, त्या शंभर रुपयाचं पाठवायचं काय आहे तुम्हाला, याचाच पत्ता नाही आहे. म्हणजे आपण लहान नाही आहोत, आपण एक व्यवस्थित व्यक्ती आहोत, मोठी मोठी माणसं आहोत आपण. तर शाळेचा पत्ता, साधा पत्ता देताना सुद्धा आपल्याला शाळेत शिकवलं जातं की हा तालुका, हा जिल्हा, हा पिनकोड नंबर. तर तुम्ही पत्ता पाठवाल तर नाव विसराल, नाव सांगाल तर पत्ता विसराल, दोन्ही सांगाल तर काय पाहिजे तेच विसराल. ही कशाला पाहिजे? आणि हे करून वर तुम्ही मला कमेंट करणार मला महिनाभर काही मिळालं नाही, तर या तुमच्या चुका आहेत. जे जे लोक असे आहेत त्यांना मी आत्ता सकाळपासून मेसेज पण केलेले आहेत. तर प्लीज आणि प्लीज लाईव्हला जे काही तुम्ही घेत आहात त्याची यादी, त्याच्या खाली तुमचा ॲड्रेस, तुमचं नाव, तुमची रेकीची नावं, ही सगळी माहिती मला व्यवस्थित पाहिजे. त्याचवेळी तुमच्या ऑर्डर पोचवायला मला भरभर काम करता येईल. हे असं अडतं, तीस नंबरची डायरी गच्च भरली की ह्याच्यामध्ये कुणाच्याही ॲड्रेस नाही तर अशी डायरी भरलेली आहे किंवा ॲड्रेस आहे तर तुम्हाला काय वस्तू पाहिजे हे नाही आहे. त्याच्यामुळं माझं आपोआपच हे राहा, कशाला हसताय, आपोआपच माझं काम हे राहतं ना की कसं तुमच्यापर्यंत पोहोचणार मी लवकर लवकर. तर प्लीज सगळ्यांनी आपले पत्ते, आपल्याला काय पाहिजे ते, आपले पिनकोड नंबर, हे स्क्रीनशॉट, पर्स हवी असली तर त्याचा स्क्रीनशॉट, जे काही पाहिजे त्याचा स्क्रीनशॉट आणि खाली एक व्यवस्थित यादी. एक नंबर काळी मेहंदी, दोन नंबर ब्राऊन मेहंदी, तीन नंबर किती पाहिजे काय पाहिजे, अशी व्यवस्थित यादी पाठवा. ज्यांना लिहिता येत नसेल त्यांनी रेकॉर्डिंग करून पाठवा, पण प्लीज सगळं व्यवस्थित पाठवा. तुम्हाला वाटतं की ताईकडं तुमचा पत्ता आहे, पण पत्त्याच्या खाली तुमचे हजारो मेसेज असतात, तर तो एक पत्ता शोधायला मला पाच मिनटं वर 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 जावं लागतं, तेव्हा पत्ता मिळतो. म्हणून जबाबदारीनं आपल्याला काय पाहिजे त्याचा स्क्रीनशॉट, पेमेंटचा स्क्रीनशॉट, आपला पत्ता, आपली नावं, हे सगळं व्यवस्थित पाठवा. तर मी लवकरात लवकर तुमच्यापर्यंत सगळ्या वस्तू पोहोचवेल. आता जर मला हा व्हिडिओ पडल्यावर पाच दहा मिनिटामध्ये असं जर कुणी मला सापडलं की ज्यांचा पत्ता नाही, ज्यांचं नाव नाही, तर त्यांनी पंधरा ऑगस्टपर्यंत तुम्हाला काही मिळणार नाही, हे लक्षात ठेवायचं. ही शिक्षा आहे, त्याशिवाय तुम्ही लोक सुधारणार नाही. तुम्ही स्वतः मला माझ्याशी हे करता, आम्हाला मिळत नाही, आणि तेच तेच नंबर मी लाईव्हमधलेच नंबर आत्ता चेक करते, तर त्यांनी पत्ते पण दिलेले नाही आहेत. मोठ्या मोठ्या लाईव्हमध्ये कमेंट चालू असतात, हे मिळालं नाही एकवीस तारखेला आणि बावीस तारखेला. अरे पत्ते द्या, पत्ते दिल्याशिवाय घरी घर काय शो कुठं शोधू कुठं तुम्हाला मी. त्यामुळं प्रत्येकानं आपला पत्ता, लहान कुणीही नाही, जबाबदारीनं आपला स्क्रीनशॉट, आपल्या वस्तूचा स्क्रीनशॉट, आपलं नाव, आपला पत्ता आणि आपली यादी हे सगळं व्यवस्थित दिलं पाहिजे. कुरिअर पोचल्या पोचल्या आठवणीनं एक मेसेज केला पाहिजे की ताई कुरिअर पोचलं आहे. जर कुरिअरमध्ये काही कमी आलं तुमच्या तर ते तुम्ही नंतर सांगायचं की फक्त हे कमी आलं आहे, बाकी सगळं कुरिअर मिळालं आहे. काही वेळेला मी असं करत असते की तुम्हाला दोन फेशियल किट पाहिजेत पण ते कमी आहेत, तर एक पुढे जाऊन तुम्ही एकानं तर फेशियल करू शकाल म्हणून मी पाठवलेलं असतं. आणि मग या कारणामुळं काय होईल, मला डबल टिबल त्रास, मी कुरिअर चार्जेस चालू करेल. जर माझं एवढं रक्त आटत असेल तुमच्या एका शंभर रुपयासाठी तर मला कुरिअर चार्जेस घ्यावेच लागतील. म्हणजे एकाबरोबर बाकी सगळ्यांना एक नाही तीस चाळीस जण आहेत, चांगली शिक्षा होईल, हे लक्षात ठेवा. तर चला आजचा व्हिडिओ इथंच वास करूया.
पिनकोडमुळं माघारी आलं एवढं मोठं. पिनकोडमुळं माघारी.
आता अशी मोठी मोठी पार्सल आहेत, पण तुम्ही पिनकोड नंबर देत नाहीये मागून मागून सुद्धा, मग पार्सल तशीच राहत आहेत माग. हैदराबाद, आता हैदराबादवाल्या ताई तुम्हाला माहिती आहे, तुम्ही कितीतरी वेळा तुम्हाला मी पिनकोडवरनं बोलत असते की बाबा तुम्हाला कुठं वर मागितलंय तिकडं जाऊन बघा म्हणण्यापेक्षा तुम्ही मला खाली पिनकोड नंबर तुमच्या पत्त्याबरोबर दरवेळी पाठवायचा, दरवेळी. तर एवढं मोठं कुरिअर हैदराबादचं आहे, पण फक्त पिनकोडसाठी माघारी आलेलं आहे. तर या घटना तुमच्या बॉक्स भरतोय मग माघारी यायचा रोज, कधी कोणी फोनच उचलत नाही. तुम्ही जो फोन उचलत असाल तोच फोन नंबर द्या ना. मग ते कुरिअरवाले दिवसभर आम्हाला फोन करत असतात, ते खाली येत नाही आहेत, ते फोन उचलत नाही आहेत, ते म्हणतात इथनं नेणार नाही आहे. असं करू नका प्लीज. तुम्हाला जर वेळेत वस्तू हव्या आहेत, लाईव्ह चालू ठेवायचा आहे, फिफ्टी पर्सेंट ऑफमध्ये तुम्हाला वस्तू मिळवायच्या आहेत, तर तुम्हाला तुमचं व्यवस्थित सगळं पाहिजेच. सगळ्यांना माहीत आहे ताई रागीट आहे, ताई शिस्तीची आहे, त्यामुळे मला अजिबात लाज वाटत नाही की मी तुम्हाला ओरडत आहे याची. माझा हक्क आहे तुम्हाला ओरडायचा, तुमचा हक्क आहे मला ओरडायचा, तसाच माझा हक्क तुमच्यावर आहे. याच ह्यानं मी तुम्हाला रागवत आहे की मी तुमचे पैसे पंधरा दिवसासाठी जप्त करेन, मी अजिबात देणार नाही जर तुम्ही यापुढं मला पत्ता वगैरे सगळं दिलं नाही तर. तर चला आजचा व्हिडिओ इथं बला बोलायचं होतं मला बरंच काही की मुलगी सा, सा मुलगी सून कधी मुलगी होऊ शकत नाही याचा पुढचा भाग मला करायचा आहे. खूप साऱ्या कमेंट्स आहेत, खूप सारे विरोधक आहेत त्याच्यावर. वीस टक्के सुना अगदी टँग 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 बोलत आहेत किंवा सासवा मस्तपैकी बोलत आहेत. तर या सगळ्यावर मला व्हिडिओ करायचा आहे, तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मला द्यायची आहेत, पण माझ्या पुढं पडलंय काम, त्याच्यामुळे आत्ता मी ना सासू आहे ना सून आहे ना कुणी आहे, मी फक्त आणि फक्त ताई आहे तुमचं काम करणारी. त्यामुळे त्याच्यावर व्हिडिओ लवकर येणार आहे. करा तुम्हाला काय कमेंट करायच्यात ना ते करा, त्याच्यावर रोखठोक उत्तर व्हिडिओ लवकरच येईल. तर चला टाटा बाय बाय. पट दिशी आपले आपले मोबाईल बघताय ते बंद करा आणि आपण आपल्या ह्याला काय काय दिलंय का नाही सगळी माहिती हे बघा.